करतो. आजचा जो विषय आहे, या गुरुकृपा लॉन्समध्ये घेतलेला विषय आहे विचार. प्रत्येक माणसाचे विचार हे वेगळे असतात. आपण इथं जेवढे बसलो आहे, प्रत्येकाच्या डोक्यात वेगवेगळे विचार चालू आहे. कारण विचार मेंदू जो आहे आपला, या मेंदूचा शोध अजून कोणी घेतला नाही का हा मेंदू जो आहे एवढा फास्ट कसा चालतो. आपले विचार कसे असावे? आपले विचार जर चांगले असले तर लोक आपल्या पाठीमागे पळणार. सरांनी सांगितलं की आपल्याला समाजात जर पुढे जायचं असेल, आपल्याला जर कोणत्या कार्यात पुढे जायचं असेल तर आपल्याला आपली ताकद लावून चालणार नाही. म्हण आहे की गाव करील ते राव नाही करणार. राव किती मोठा असला तर तो काही करू शकत नाही, कारण त्याची जी आहे मर्यादा आहे. पण गावाची मर्यादा नाही. गावामध्ये खूप लोक राहतात, त्यांचे हात, त्यांचे विचार, त्यांचे हे ते काही काम करू शकतात. म्हणून रावापुढं गाव काही गावापुढं राव काही काही करू शकत नाही. याचा अर्थ आपल्याला कोणतंही कार्य जर करायचं असेल, मोठं कार्य करायचं असेल, समाजाचे कार्य करायचं असेल तर आपल्याला समाज आपल्या बरोबर घ्यावा लागेल. आणि समाजाची जेव्हा तुम्हाला ताकद मिळते तेव्हा तुमची ताकद खूप मोठी होते. जर तुम्ही कोणत्या राजकीय नेता जर घेतला तर तिच्या मागे जास्त समाज तो इलेक्शनमध्ये विजय होतो, कारण त्याचे विचार. सरांनी सांगितलं की समाजाचे जर विचार आपल्याला एकत्र करायचे असले, समाजाला जर आपल्याला पुढे आणायचे असेल, समाजाला जर आपल्याला आपल्याकडे वळवायचं असेल तर आपल्याला कमीत कमी आपल्याला आपलं म्हणणं हे समाजापुढे मांडता आलं पाहिजे. त्याच्याकरता आपल्याला आपलं जे तोंड भांडवल आहे, आपले जे विचार आहे, आपलं जे बोलणं आहे ते फार ऍक्टिव्ह पाहिजे. आपण कोणते कपडे घालून आलो, आपण कोणते कुठं घालून आलो त्याच्याकडे लोकांचा विचार नाही, पण आपण जे बोलतोय ते लोक खूप ऐकताय आणि त्या ऐकण्यामध्ये लोकांना ज्ञान जर तयार झालं, त्यांना विश्वास जर तयार झाला की अरे बापरे, या माणसाच्या काय बोलण्यामध्ये एवढी ताकद आहे, तर हा माणूस खरोखरच काहीतरी करून दाखवल, हे लोकांना कळालं पाहिजे. म्हणजे आपले जे विचार जे आहे किंवा आपले जे चांगले विचार आहे हे आपण कशा पद्धतीने त्यांच्या पुढे मांडतो हे फार महत्वाचे आहे. म्हणजे आपली जी आत्मशक्ती जी आहे, आपली जी विचाराची शक्ती आहे ती आपल्याला मांडता आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला लोकांपुढे बोलता यायला पाहिजे. आपण हे बोलण्याची जी क्रिया आहे, बोलण्याचे जे प्रशिक्षण आहे ते आपले गुरुवर्य कंचे सर आता लोकसभेमध्ये त्यांनी धडक मारली. या धडकेमध्ये त्यांच्याकडे कोणतंही भांडवल नव्हतं, फक्त त्यांचे विचार चांगले होते. त्यांच्याकडे काय असा खूप पैसा होता असं काही नाही, पण त्यांना माहिती आहे की मी जर उभं राहिलो, ते कांदा मार्केट असो तर भाजी मार्केट असो, कमीत कमी माझा जर शब्द जर बोललो तर लोक ऐकतील. खरोखरच तसं झालं तर यांनी एकही बाजार सोडला नाही. आणि त्या बाजारामध्ये लोक म्हण की कोण माणूस आहे बुवा हा, त्याची शक्ती काय आहे. खरोखरच त्या माणसाकडे पाहायला लोक आपला बाजार भाजीपाला विकायचा सोडून आणि त्यांच्याकडे पाहायला सुरुवात केली, त्यांचे विचार ऐकायला सुरुवात केली. यांचा बोलणं म्हणजे काय की अरे शेतकऱ्यांच्या पाठीमध्ये खुपसणारे सुरी खुपसणाऱ्या लोकांचा आपल्याला हे जे करताय, शेतकऱ्यावरती अत्याचार करताय, शेतकऱ्यांना जे हाणून पाडताय, अशा सरकाराबद्दल मी लढा देत आहे. मी कोणत्याही राजकीय पक्षाचा विरोधी नाही. माझा फक्त एवढाच विरोध आहे का ह्या अन्यायाविरुद्ध माझा लढा आहे. माझा अन्याय, ज्या लोकांना अत्याचार होतोय, त्या शेतकऱ्यावर अत्याचार होतोय, जे माझे शेतकरी बांधव हे आत्महत्या करतात, त्याच्याकरता मला खरोखरच जनजागृत आणि लोकांची शक्ती तयार करायची आहे. हे जेव्हा लोक ऐकताय, लोक ऐकल्यानंतर त्यांच्या ज्या भावना ज्या आहे त्या खरोखर उचलून आल्या की कोण माणूस आहे हा, त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागून खुपसणारे ते तलवारधार त्यांचा हा विचार करतोय. खरोखर शेतकऱ्यांचा वाली ह्या जगामध्ये कोणी नाही. कारण आज शेतकऱ्याचा जर विचार केला तुम्ही, शेतकऱ्यांचा कोणताही विचार केला, शेतकऱ्यांनी कोणताही पीक जर केलं, त्या पिकाचा जर हिशोब काढला तर त्याचा स्वतःचा पेमेंट सुद्धा सुटत नाही. हे एक कणसे पाटलांना ही त्यांचे विचार, कणसे पाटील एक शेतकरी कुटुंबातले एक व्यक्तिमत्व आहेत, त्यांना ते अनुभव आहे, म्हणून ते लोकसभेमध्ये जे लोकांना विचार सांगत होते, लोक त्यांच्या पाठीमागे धावले, लोक त्यांच्या पाठीमागे पळाले का हा माणूस आपला कुठेतरी आज नाही या माणसाचं जरी हात पुरला तर उद्या मोठा हात होणारच आहे. हे कधी कळतं की माणूस हा एखादे विचार समोर सांगतो आणि ते विचार जेव्हा त्याच्या डोक्यामध्ये येतात, अरे हा माणूस आपल्या आपल्या अत्याचाराबद्दल बोलतोय, कारण हे अत्याचाराबद्दल लढा आहे. हा कोणत्या आहे राजकीय पक्षाची किंवा कोणाची वैर नसून हे हा नेता आम्हाला पाहिजे. हे कधी लोक डोक्यात करता विचार की त्या माणसाला आपले विचार जे आहे.